इयत्ता तिसरी, विषय marathi, swadhaya, कविता तिसरी, पडघमवरती टिपरी पडली.
प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे सांगा. अ. कौलारावर काय पडत आहे? उत्तर, कौलारावर पावसाचे टपोरे थेंब पडत आहेत. आ. म्हातारी ढगात हरभरे भरडते असे का म्हटले आहे? उत्तर, ढगांचा गडगड असा आवाज येत होता. हरभरे भरडतानाही तसाच आवाज येतो, म्हणून ढगांचा गडगडाट म्हणजे जणू काही म्हातारी ढगात हरभरे भरडते असे म्हटले आहे. प्रश्न दुसरा, काय झाले? कसा आवाज आला? अ. पडघमवरती टिपरी पडली. कसा आवाज आला? तडम तडतड तडम. आ. ढग गडगडू लागले. कसा आवाज आला? गडगड गडम. ई. वीज कोसळली. कसा आवाज आला? कडम कडकड. प्रश्न तिसरा, समानार्थी शब्द वाचा व लिहा. अ. ढग, मेघ, घन. आ. वीज, चपला, विद्युत. ई. जल, पाणी, उदक. ई. धरती, धरणी, जमीन. प्रश्न चौथा, खालील कामे करण्यासाठी तुमच्या घरी कोणत्या वस्तू वापरतात ते सांगा. उदाहरणार्थ, हरभरे भरडण्यासाठी जातं. अ. गहू दळण्यासाठी जातं किंवा चक्की. आ. बाजरी पाखडण्यासाठी सूप. ई. मसाला वाटण्यासाठी पाटावरवंटा किंवा मिक्सर. ई. ज्वारी चाळण्यासाठी चाळण. उ. चहा गाळण्यासाठी गाळणी. उ. काकडी कापण्यासाठी सुरी, चाकू. प्रश्न पाचवा, पडघमवरती टिपरी पडली असे कवितेत म्हटले आहे. खरे तर पडघमवर टिपरी कुणीतरी वाजवली, पण कवीने पडघमवर टिपरी वाजवली असे न म्हणता टिपरी पडली असे म्हटले आहे. आता खालील वाक्यांतील अधोरेखित शब्दांचा अर्थ काय होतो ते लिहा. उदाहरणार्थ, कुंडीतल्या रोपावर बुरशी पडली म्हणजे कुंडीतल्या रोपावर बुरशी वाढली किंवा बुरशी तयार झाली. अ सुभानराव निवडणुकीत पडले म्हणजे सुभानरावांचा निवडणुकीत पराभव झाला. आ कैरी पिवळी पडली म्हणजे कैरी पिकू लागली. ई समीरा आजारी पडली म्हणजे समीराची तब्येत बिघडली. ई खाऊ मिळाला नाही म्हणून रमेशचा चेहरा पडला म्हणजे रमेश नाराज झाला किंवा हिरमुसला. उ काल रात्री खूप पाऊस पडला म्हणजे खूप पाऊस कोसळला किंवा खूप पाऊस झाला. प्रश्न सहावा, तडतड यासारखे कवितेत आलेले नादमय शब्द शोधा व लिहा. तुम्हाला माहीत असलेले नादमय शब्द सांगा. उत्तर. कवितेतील नादमय शब्द तडम तडम, कडम कडम, सळसळून, गडगड, कडकड, थरथर. इतर नादमय शब्द खडखड, थडथड, झडझड, धडधड, फडफड, बडबड.